वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती morya.
तर या ganpati bappa morya. नक्कीच सर्वांना देव चांगली बुद्धी देवो, सुख समृद्धी देवो, सर्व देवो. जमलेले सर्व रसिक प्रेक्षक, स्वागत आहे तुमचा पहिल्या दिवसाच्या ganpati बाप्पाच्या ब्लॉगमध्ये. सावी सम्राट आणि मी स्वतः kiran thakur तुमचं स्वागत करतो या ब्लॉगमध्ये. तर जे जे घडतं ते आम्ही तुम्हाला दाखवू. आणि ओके ब्लॉग चालू करायचा तिकडं बघ ना.
घाबरला.
घाबरला काय घाबरला, बोलत नाही तू
अरे कोणता म्हणून बोलत नाही.
मुद्दामून का नाही बोलत? चला तुम्हाला तयारी दाखवतो. मी ऑलरेडी लेट आहो
मला बोलायचं.
कारण सध्या पुरतं आलं पावणे अकरा. तयारी चालू आहे, तयारी चालू आहे. सांगा मेजवानी काय सांगा, उचकून बघा मग दाखव ना काहीतरी दाखव. ब दाखवते वर्षी आपल्याला. चला काय काय बोला, बोलायला लागेल.
भात,
ह्यो बात नाही बिर्याणी बोलतो ना याला. <laughs>
चटणी,
भरता, वांग्याचा भरता, भजे आलेले आहेत, दाल तडका. ये इकडे चालू बी झालं भजे खायचं. वाटाणा वाटाणा वाटाणा, उसळ, यामध्ये खीर, इथं चणा डाल, पापडच. आणि पापड करताना माखली माझी पॅन्ट बँडी. हा पुऱ्या, मग पुऱ्या करायच्या बघायच्या खिरेचे बरोबर पुऱ्या. आणि मेन गोष्ट जी दरवर्षी बनत नाही या नाही पण या पण तुम्ही बघू शकता सलाड, दही टाकलेला सलाड. आणि त्याच्या खाली बघा झूम करून मी इथून दाखवता फ्रूट सलाड. बढिया बढिया बढिया. मागच्या वर्षी हो बारीक होता, आता मोठा आले तर मस्ती करतो बघा. <laughs>
काय पाहिजे?
घे सगळा अजून घे जा. अच्छा पापड खायला या ना
Thank you बोल पप्पाना.
योगूच thank you. अरे वा तुम्ही आणला आ thank you. Ganpati Bappa Mangal Murti, Ganpati Bappa Mangal Murti,
Morya
Mangal Murti.
Morya.
जे ब देवाचा एक गाणी चल.
आता गाणे कुठे देवांचं, आता म्हातारी होईल आता काय.
जे ना जे ना एक जे. हो मग एक जे चल. जवरा म्हातारपण तवरा चांगला आवाज.
आता तुमचा आवाज, जुना माणसा तुमचा आवाज.
आमचा माझा आवाज चांगला नाही. जे एक जे एक जे
तुम्ही
ले.
बापाने तुम्हाला आशीर्वाद दिला बस झाला. दे
हा
सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आशीर्वाद दे माझ्या पोरांना.
हा
देव बरोबर देईल तुम्हाला.
हा
तुम्ही अवसन करता सगळं अवसन दे.
हा छान छान छान. बघा तिकडे बघा फोटोशूट. ते पिचाकले का तोंड चावी.
माझ्या बाबू आहे नाही रे, बाबू आहे माझं.
कोण येणार कोण येणार? चला या. चालत चल चालत चल चालत चल चला चालत चला. वा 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 लुक घे लुक घे लुक घे. ये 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 ये. चला आता बाप्पाची आरती करायची आहे. असं स्लो स्लो ब्लॉग चालले पण असं काहीतरी ह चालू.
ते टाळ कुठे आहे?
आणि मस्त आणि कुर्ता घातलेला ना कारा लावला कारण त्याला टोचत. बोला बोला बोलणार आहे काहीतरी, बोला तुम्ही, बोला बोला बोला.
पाणी पाणी आणते.
ganpati bappa morya, ganpati bappa morya morya. पप्पी दे, पप्पी फेमस होती, पप्पी दे, पप्पी दे.
नाही या. हो, आम्ही पोझिशन मध्ये उभे राहतो. आमचा पण एक फोटो आहे. इकडे इकडे इकडे.
बढिया बढिया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya morya
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya morya. घ्या जेवण घ्या, जेवण घ्या. बोला.
काय बोलू राय काय हो?
मी दाखवले ऍक्च्युली मगाशीच सगळा. बघू शकता तुम्ही जेवणात किती मस्त.
आम्ही
वा वा वा. चला तर नातेवाईकांचं थोडंसं ganpati करता आपण, तर ब्लॉग बरं चालू करूया. तर पहिले आपण याला बॉबीजींच्याकडे या. ganpati bappa. <laughs> मूर्ती बघा. चला एक बाप्पा झाले, आता जाऊया आपण तन्वी. ए तन्वीकडे जायचं ना, तन्वीजींकडे. आणि जरा बोला ना कारीगावच्या पब्लिक बद्दल जरा सबस्क्राईब बिस्क्राईब करायला जरा एक मिलियन वगैरे.
खारीगाव वाल्यांना सबस्क्राईब करा यांना.
माझा घे, माझा घे, सिंगल घे जरा. कारीगावचाही बनवू होतो पाय पडायला जाईल तेव्हा. बघा रिक्षा ढोकशील. चलो आता आपल्याला थोडासा जंगलातून जायचं आहे, तर चला या. चला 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 या, आरामात या. ganpati bappa morya, मंगलमूर्ती morya. ganpati bappa morya, मंगलमूर्ती morya. या या या.
मग ते चालू कुठं?
तन्वी टीचर आहेत का? तन्वी टीचर बघूया. अरे या या या, तन्वी टीचर आहेत. कॅमेरा घेऊनच लय वेळेला. बोला ganpati bappa मंगल मूर्ती.
morya.
बाप्पा बघा, बाप्पा बघा.
दादा मोज मोर किती आहेत?
कोणते
मोजा मोर किती आहेत?
एक मोर दाखव ना मग. यो ना, जसं यो मोर आहे, ठीक आहे. आणि ओळखलं तर काय?
ओळखलं तर दोन मोदक भेटतील, नाही ओळखलं तर फक्त एक मोदक.
दोन मोदक मी असे पण घेईन तन्वी. <laughs> अरे मी हू ना झाडावले जातो ना. बर रस्ता कसा? अरे चिकोला वाटत ब.
हा ट्युटोरियल द्या, ट्युटोरियल द्या.
वहिनी सांभाळून
हे वहिनीला तू ने हा ग, वहिनीला तू ने. जा तिचे जा, पण पाठी जा हिच्या.
दोघं कपिल, दोघं कपिल सोबत या. हॅलो, हा थोडस त्रास वर.
तन्वी माखलो नाही पाहिजे आपला पूर्वा. असं गावाकडचे ganpati आहेत पोराव, असं जरा खडतर रस्ता पाहिजेच.
बायकोला पकडायचं सोडून कॅमेरा पकडले.
बघा माणूस पडल्यावरच शिकतो. तन्वी रिस्क हे रे इथे.
मग तुला काय वाटलं इथे? तुला काय म्हणजे असं गुलाब बिलाब असतील?
तर जे जे ganpati बाप्पाचा ब्लॉग बघतायत तुम्हाला माझा या जंगलातून नमस्कार आहे. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून एका गणपतीकडे जाऊया.
हम्म, चला.
तन्वी येते का तू?
नको तुझा, नको नको, माझी तयारी नीट नाही झाली आज.
चल ना जरा, चल ना लगेच येऊ. अरे चल, तुला तुझ्या एक्झामची शपथ आहे. बघ बघ, मी मी काय म्हणतो माहिती का, पाच मिनिटं येशील पण एक्झाम भारी जाईल.
चल रे चल. नाही
चल रे, आली चल, आली चल, ये चल, ये चल, ये पाच मिनिटं चल.
नाही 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 नाही,
अरे ये, अरे ये, अरे मी येऊ चल.
नको नको.
अरे ये ना तन्वी, चल पाच मिनिटाचं काम आहे, ये. अरे ये, अरे मी येऊ ना, आजा.
गेलो ना
चला आता आपल्याकडे लय साक्षीजींकडे, बलिदानाकडे इथे जायचं आपल्याला. हम्म
एवढ्या चिखलातून आलोय, आपल्याला कोणी दारात उभा नाही करणार.
अरे बाबा आपल्याला इथं मखारीच्या बाजूला बसवतील. चल ये. कोणाला माहित नसेल तर एच के डोंबिवलीकरची चार का पाच वर्षा अगोदरची video इथं शूट झालेली आहे गोट्या खेळताना. तुम्हाला मी क्लिप असेल तर दाखवेन तुम्हाला. ही बाई यो एरिया तो.
येतोय आम्ही.
अरे ganpati bappa morya. थांब रे थांब. स्वागत करा हो आमुचे स्वागत. चला या या नानी या या. या बघा या बघा, राणी लिफ्ट मध्ये यायला याला ये नको, खाली जाणं वापस. अरे आम्ही लई जंगला जंगलांचे आले माहिती काय. ganpati bappa बघा. हॅलो हॅलो हॅलो. ganpati bappa निमित्ताने जेवढेही रसिक प्रेक्षक इथे आलेले आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो ठाकूर परिवारातर्फे आणि ठाकूर परिवारातर्फेच. तर या ganpati bappa नक्कीच सर्वांना देव चांगली बुद्धी देवो, सुख समृद्धी देवो, सर्व देवो, सर्व खुश राहो आणि जय हिंद जय महाराष्ट्र.
morya.
पुढच्या वर्षी पाळणा हलवो.
नक्कीच या बोलल्या त्या त्याच. जेवण झालेलं आहे, आम्ही गुलाबजाम तोडतो ना बाबा. अरे मी हू ना. अरे बा, अरे बाबा, तुम्ही इथं लग्नानंतर सगळे आता मला म्हणजे प्रॉपर video दिसतात म्हणून घेतो मी सर्वांना असं. बघा मग जरा आपल्या घरचे ganpati आहेत बाबा. मग थांब जवळचे थांबते.
बाबा घाबरतात ते काय. चल तिकडे तिकडे साईड वा साईड वा. चला आता काय घरचे घरी जाऊया. आता काही बाकी आहे का तन्वी?
हा आता
तुम्ही गाणं घेताय काय बाप्पावर?
कोण बोल? अजिबात नाही, अजिबात नाही.
तू घेते ना गाणं येते तुला.
बाई इथे एक बाप्पा आहे, इथे जातो.
कुठे? अरे हा रे इथे पण बाप्पा आहे. शपथ.
आणि आपले
हो हम्म भारी भारी भारी.
कुलदैवत.
चला आता अमेझॉनच्या जंगलातून पुन्हा एकदा जाऊया तन्वीजीचा. चला चला.
तन्वीजी नाही, मी पकडते, तू जा बघू कसं जाते.
मी काय बोलतो माहिती, video मध्ये थोडस कोणी पडला ना तर मजा येईल.
तूच पड जा.
मी नाही पडू शकत तन्वी.
हा हा, let's see.
या माम्या, या माम्या. कोणीतरी पडलं तर मजा येईल. जरा पडू द्या ना असं चिखलात बिकलात उलटा सुलटा होऊ द्या.
प्रॉब्लेम आहे.
बादशाह बादशाह नडते डायरेक्ट आई सेडे ऐसा कोलताय डायरेक्ट बादशाह. चलो चला घरी चला घरी चला घरी चला. फोटोशूट झालेला आहे उन्हामध्ये आणि तन्वी अशी फोटो काढते जसं तन्वी ही आहे या लग्नाची ऑर्डर घेतात असं असं तन्वी आहे. हा वरती बघा, डोळे मान मान वरती, तिकडे बघा, इकडे बघा, तिकडे जा, इकडे जा. अरे काय
मग फोटो चांगला यायला पाहिजे. फक्त चेहरा चांगला असून कामाचा नाही, फोटोग्राफर पण चांगला लागतो. फोटोग्राफर चांगला लागतो.
चला तर जाऊ घरी आता आणि ब्लॉग आपण कंटिन्यू करू डायरेक्ट मे बी रात्री नक्की नाही मिळते तन्वीजी. Bye ganpati bappa.
bye Bye.
morya.
आपली नाही.
तुझी तुझी पोहोच दे ना. हा आली का आली का? पालखी निघाली राजाची, पालखी निघाली. कुठं? तन्वीकडे. जावा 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 बघूया वाटे. आई थोडीशी अशी परली पाहिजे गाडीला असं करा. चला अरे पाहुणे येले ग.
हम्म, कोणतरी आलं.
हम्म चला चला चला. सध्यापुरता पावणे सात झाल्यान आणि मोठा jugar मांडलेला आहे मोठा. किती रुपयावर?
दहा रुपये.
दहा रुपये काय डबल चौरस. ऍक्च्युली आता ब्लॉग शूट नाही करणार आम्ही. रोजचे मोठा jugar मांडल ना अजून सगळा फॅमिलीवाल्यांचा तेव्हा शूट करीन. पण सध्यापुरता माझा इंटरेस्ट वाढले तर मी बी खेळून घेता थोडा मी बी. तर या सध्यापुरता रात्रीचं एक वाजले आणि पत्ती गेलाचा प्रोग्राम ॲक्च्युली झालाच नाही, त्याच्यामुळे मी ना व्लॉग एंड करता आता. बघा बाप्पा बघा तुम्ही इतक्या रात्री बघा कसे प्रसन्नमय, वा किती छान वाटतं ना. ते यो व्लॉग मी इथे एंड करता. तोपर्यंत आपण भेटू आता मे बी जागरणाच्या किंवा कोणता व्लॉग, पण मे बी वाटतं जागरणच व्हाल, तर समजेल तुम्हाला हो जो पण ब्लॉग येईल तो. आणि यो ब्लॉग सध्यापुरता एंड करता. तोपर्यंत तुम्ही कमेंट कसं वाटलं तर सांगा जरा, कमेंट कसं लिहा ना तुम्ही एकदम मस्त प्रकारे, मला वाचायला लिटरली मजा येतं. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ganpati bappa morya.